माणगाव येथील क्षत्रिय मराठा भवन सामाजिक सभागृहाच्या उर्वरित कामासाठी नजीकच्याच काळात एक कोटीचा निधी उपलब्ध करून देणार खासदार सुनील तटकरे. माणगाव येथील क्षत्रिय मराठा भवन सामाजिक सभागृहाच्या उर्वरित कामासाठी नजीकच्याच काळात एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार असून या सभागृहाचा लोकार्पण सोहळा एका वर्षात आपण करू, असे अभिवचन रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांनी क्षत्रिय मराठा समाज संघ माणगाव तळा समाज बांधवांना दिले. क्षत्रिय मराठा भवन माणगाव सामाजिक सभागृहाच्या तळमजला बांधकामाचा उद्घाटन समारंभ रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपस्थित समाज बांधवांना खासदार सुनील तटकरे यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष शादाब गैबी, माजी नगराध्यक्ष आनंद यादव, माजी नगराध्यक्षा योगिता चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष काका नवगणे, ज्येष्ठ नेते रामभाऊ टेंबे, चंद्रकांत राऊत, गजानन अधिकारी, महादेव कनोजे, माजी उपनगराध्यक्ष रत्नाकर उबारे, संदीप खरंगटे, माणगाव शहर राष्ट्रवादी अध्यक्ष नितीन वाडवळ, सामाजिक कार्यकर्ते दीपक मोरे आदींसह क्षत्रिय मराठा समाज संघ माणगाव तळा तालुक्यातील समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना खासदार सुनील तटकरे म्हणाले की, क्षत्रिय मराठा हा विखुरलेला समाज एकसंघ ठेवण्याच्या दृष्टिकोनातून समाजाच्या संघाची निर्मिती झाली. अशा प्रकारच्या सामाजिक सभागृहातून वर्षातून तीन ते चार कार्यक्रम घेण्यापेक्षा सातत्याने या सामाजिक सभागृहातून नवनवीन उपक्रम राबवले गेले पाहिजेत, त्यातून समाजाला एक नवीन प्रेरणा मिळेल. या कार्यक्रमात आपल्या प्रास्ताविकपर मनोगतात बोलताना क्षत्रिय मराठा समाज संघ माणगाव तळा तालुकाध्यक्ष राजू मोरे यांनी सांगितले की, समाजाच्या या इमारत बांधकामासाठी सुरुवातीला समाज बांधवांनी साहित्याच्या व रोख स्वरूपात मदत केली. या सर्व समाज बांधवांचे अध्यक्ष मोरे यांनी मनापासून ऋण व आभार व्यक्त केले. राजू मोरे पुढे म्हणाले, नंतरच्या काळात कोरोना संकट आल्यामु आल्याने हे काम थांबले. त्यानंतर खासदार सुनील तटकरे यांनी सुरुवातीला पंचवीस लाख रुपये व नंतर पुन्हा एकदा खासदार निधीतून पंचवीस लाख रुपये असा एकूण पन्नास लाख रुपयांचा निधी दिला, असे सांगत त्यांनी खासदार तटकरे यांचेही समाजतर्फे ऋण व आभार व्यक्त केले. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी क्षत्रिय मराठा समाज संघ माणगाव तळा यांनी विशेष परिश्रम घेतले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.